नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांची माढा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता माळशिरस तालुक्यातील श्रीपूर येथे छत्रपती शिवाजी चौकात जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी माढा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माढा विधानसभेचे आमदार बबनदादा शिंदे, देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय भाजपचे आमदार प्रसाद लाड, माढा लोकसभा संयोजन प्रमुख राजकुमार पाटील तसेच आरपीआयचे राज्य, जिल्हा आणि तालुका कार्यकारिणी सदस्य यांच्यासह मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना माढा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब काय म्हणाले ते प्रत्यक्षच पाहूयात.
देशाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, समाज सामाजिक न्याय राज्यमंत्री, आदरणीय आमदार बबनदादा शिंदे साहेब, आमदार माढा विधानसभा, आमदार प्रसादजी लाड, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, अध्यक्ष सोमनाथजी भोसले, मिलिंदजी सरतापे, स- सौरवगड साहेब, किरणजी धाईंजे, राजकुमार नाना, राहुलजी रेडे, विक्रमसिंह लाटे, नामदेवजी इंगळे, राहुलजी खटके, गणेशजी सावंत, तुकाराम बाबर, बी टी शि शिवरान शिवसरन, शामराव भोसले. माझ्याकडून जर कुठली नावामध्ये चूक झाली असेल तर मला क्षमा करावी. आठवले साहेब, या गावामध्ये आपण ज्या गावामध्ये आलोय, आता हा रस्ता सुद्धा आपण के या केंद्रीय ग्रामसेवक ग्रामसडक रस्ते योजनेमध्ये केला आणि मोठ्या प्रमाणामध्ये दादांनी आम्ही या गावाच्या आसपासचे जवळपास पाच सहा रस्ते मोठे केले. याचं जागृत देवस्थान आठवले साहेब इथं यमाई देवीचं देव देवस्थान आहे. सगळ्या गावा भा भागाची इच्छा होती की जीर्णोद्धार जीर्णोद्धार व्हावा आणि ते केंद्र सरकारच्या आप आपल्या पर्यावरण आणि पुरातन या विभागाकडे असल्यामुळं ते काम रखडलं होतं. चाळीस वर्ष काम रखडलं होतं, ते कामही मार्गाला लागलंय. आज मोदीजींच्या माध्यमातून या तालुक्यातील प्रत्येक लोकांना कुठली ना कुठली योजना मिळाली. मग कुठं सहा हजार रुपयाची योजना मिळाली, कुठं त्यांना मोफत धान्य मिळाले, कुठं आयुष्यमानचा लाभ मिळालाय, कुठं कोविडचा डोस मिळालाय, कुठं त्यांना घरकुल मिळालंय, कुठं शौचालय मिळालंय. या भागामध्ये अतिशय चांगले रस्ते मिळाले. आणि नीरा देवघरचं जे पाणी या भागामधनं साहेब पवार साहेब घेऊन गेले होते, खासदार इथून झाले आणि पाणी बारामतीला घेऊन गेले होते, ते पाणी या ठिकाणी देवेंद्रजींच्या सहकार्यामुळे या ठिकाणी माघारी आपल्याला आणता आलं. आज त्या पाण्यामुळे उजनी तिकडे आटली असली तरी आज मगाशी नानांनी सांगितल्याप्रमाणे इथे कॅनल चालू आहे. पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित, त्यांना सर्व हिस्ट्री माहिती आहे. या भागाच्या पाण्यासाठी प्रचंड मोठा संघर्ष आपण केला. आज या हा भाग ऊस बागायतदार पट्टा आहे, कामगार पट्टा आहे आणि आज साखर कारखानदारी अतिशय ताकदीने मोदीजींनी इथेनॉलची पॉलिसी असो, एम एस पीची पॉलिसी असो, अशी जिवंत ठेवली आणि आज शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत आहे. या या ठिकाणी ही निवडणूक खरं लादली आपल्या काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी लादली, नाहीतर ही निवडणूक एकतर्फी झाल्यास जमा होती. काही लोकांना घरामध्ये ग्रामपंचायत सदस्य, काही लोकांना घरामध्ये जिल्हा परिषद सदस्य, आमदार, विधान परिषदेचा आमदार पण घरामध्ये पाहिजे, खासदार पण पाहिजे आणि चपराशाची जागा जरी निघाली, एखादी शिपाई जागा भरायला निघाली तर ती सुद्धा त्यांच्या घरामध्ये पाहिजे. दुर्दैव असं आहे की सत्ता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली, सत्तेचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे. सर्वसामान्य माणसापासून अन्य सगळ्यांकडे सत्ता ही विखुरली गेली पाहिजे. पंचायत राज्य ज्या पद्धतीने घटना निर्माण झाली, हे कुठलंही सदस्यपद सोडत नाहीत. ग्रामपंचायत घरातून सदस्य असणार, पण तरी पण आता ज्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही माढा मतदारसंघ पाडू, बारामती पाडू, पुणे पाडू, याव पाडू, त्या पाडू, त्यांचंच पोरग ग्रामपंचायतीला पडले मागच्या वर्षी. तर बोलताना मात्र ही फार मोठं बोलतात आणि गावात पोराचं डिपॉझिट ग्रामपंचायतीला जप्त होतं. मागच्या वेळेस मोदीजींच्या नावाखाली आपल्याला मतं मिळाली, हेच एक लाख मताचे मालक होऊन बसले. यांचं या ठिकाणी विजयदादांचं निश्चितपणे आम्ही कधी आम्ही त्यांचा अनादर करत नाही. विजयदादांचं नेतृत्व चांगलं नेतृत्व होतं, पण पोरांनी सगळं वाटोळं केलं. आज ह्या या ठिकाणी या भागामध्ये जर तुम्ही विचारलं तर पोरांनी सगळ्या शिक्षण संस्थेचं वाटोळं केलं. आज इलेक्शनला पैसे गोळा करते तिथनं, सुमित्रा पतसंस्थेचं वाटोळं केलं.
रत्नप्रभा बँक केली, विजय मल्टीस्टेटचं केलं, इथं विजय कारखाना सुद्धा होता, त्याचे सुद्धा शेअर्स गोळा केले आणि पैसे लोकांना माघार दिले नाही. हजारो लोकांचं हजारो कोटी रुपयाचं देणं साहेब या मंडळींनी करून ठेवलंय. आणि म्हणून यांना त्यांच्या वाड्यामध्ये सत्ते सत्तेची खरं तर मुस्कटदाबी करायची होती, पण मोदी साहेबांनी ते ठरवलं होतं की माझा साहेब भारतीय जनता पार्टीने जेव्हा अनालिसिस केलं की कोणत्या खासदाराचं काम चांगलं आहे, माझ्या मतदारसंघात अठ्ठावीस हायवे झालेत, सगळे सगळे पाण्याचे प्रकल्प मार्गी लागलेत, रेल्वेचे तीन प्रकल्प मार्गी लागलेत, इथून बुलेट ट्रेनचा एक प्रकल्प मार्गी लागलेला आहे. आणि अनालिसिस केल्यानंतर देशामध्ये माझा आठवा नंबर आला विकास काम करणाऱ्यामध्ये. आणि असं असताना मग मोदीजींनी ठरवलं की डिसेंबरमध्येच सांगितलं की हा रणजितसिंह नाईक निंबाळकर माढा लोकसभा लढवणार. अशी परिस्थिती असताना या ठिकाणच्या लोकांना म्हणजे रा-, रात्रभर भाजपच्या थाळीत जेवण केलं आणि सकाळी थाळीला भोकं पाडली यांनी. आणि कालपर्यंत मोदीजींचं देवेंद्रजींचं कौतुक करणारी ही मंडळी अचानक तुतारी हाताला घेऊन आली. आता मग तुतारीच्याकडे विषय काय, तुतारी सांगू शकत नाही की आम्ही कामं केली. काय पवार साहेब या ठिकाणी खासदार असताना काय दिलं का माळुंगला, श्रीपूरला, बोरगावला काय दिलं का? नाही ना. मतदारसंघाचं पाणी आणि रेल्वे घेऊन गेले. फक्त विकास त्यांनी केला तो बारामतीत केला साहेब. बारामतीच्या पलीकडे पवार साहेबांनी या भागामध्ये आमच्या भागामध्ये काय केलं नाही. दुर्दैव असं आहे की ह्याच मंडळींना फक्त इलेक्शन आलं की आरक्षणाचं भूत तयार करायचं, धनगर समाजाला उभं करायचं तुम्ही आरक्षण मागा, मराठा समाजाला उभं करायचं तुम्ही आरक्षण मागा, माग इतर वेगवेगळ्या मागासवर्गीय समाजामध्ये भांडणं लावायची आणि जाती जातीचा तेढ निर्माण केला की विकासाचे मुद्दे बाजूला ठेवायचं काम या मंडळींनी या ठिकाणी केलं. मराठा समाजासाठी जेव्हा त्यांना सांगायचं की मराठा समाजाला अण्णा अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजाच्या आंदोलनात त्यांना भेटले आधी चार दिवस की मी गोळी घालून घेणार आहे जर आम्हाला आंदोलन नाही दिलं तर, आम्हाला आरक्षण दिलं नाही तर. आणि आरक्षण न न दिल्यामुळे त्या बिचाऱ्यांनी त्या काळामध्ये मराठा समाजासाठी गोळी घालून घेतली, तरी सुद्धा आरक्षण दिलं. ह्या ठिकाणी पंधरा चौदा टक्क्यावर यांनी पन्नास टक्के आरक्षण दिलं आणि मराठा समाज त्याला त्या हेतू परस्पर विसरले. जे उद्धवजींचं नेतृत्व घेऊन आले, आमच्या मराठा समाजाने मोर्चा काढला होता, महिला आणि जवळपास कोटीच्या आसपास मोर्चा होता, त्या मोर्चा मुक मोर्चा होता, यांनी त्याला मुका मोर्चा केलं आणि मुका मोर्चा म्हणून संजय राऊतनी त्या ठिकाणी आणि उद्धवजींनी छापून आणलं. त्या मराठा बांधवांचा त्यांना ठिकाणी अपमान केला. आणि आता ही लोक मराठाचं आरक्षण करतात, धनगर समाजाचं आरक्षण करतात, चुकीच्या पद्धतीने इलेक्शनमध्ये आले की जाती जातीमध्ये भांडणं लावतात. समाजामधल्या सर्व जाती आता एकत्र येऊन समाजाचा उद्धार, गावाचा उद्धार, तालुक्याचा उद्धार करायला निघालेले या सर्व जाती, त्या जाती जातीमध्ये इलेक्शनमध्ये पायामध्ये साप सोडून द्यायचा आणि विकासाच्या मुद्द्यापासून बाजूला करायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. मला खात्री आहे की श्रीपूर, महा माळुंग, बोरगाव या ही महानगर, ही नगरपालिका भविष्यामध्ये ह्या लोकांना ह्या यात इथले नागरिक थारा देणार नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये इथं भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला रामदासजी आठवले साहेबांना पुन्हा मंत्री करायचं, केंद्रात सरकार आणायचे, चारशे पारचा आकडा पूर्ण करायचा, तर कमळाशिवाय आपल्याला पर्याय नाही. बंधूंनो, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी ताकदीने या ठिकाणी या तुतारीचा मुकाबला करावा लागणार आहे. वेगवेगळे आश्वासन आपल्याला इलेक्शनमध्ये येणार आहे, दबाव येणार आहे. आपण याला बळी न पडता रामदास आठवले साहेबांकरता, मोदीजींकरता, देवेंद्रजींकरता, बबनदादांकरता आपण या ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढवूया. येणाऱ्या सात तारखेला कमळाच्या चिन्हावर मतदान करून बहुसंख्य ह्या भागामधून लीड मिळेल अशा प्रकारचा आपण सर्व मिळून प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर देशाचे नेते संघर्ष नायक डॉक्टर रामदासजी आठवले साहेब आपल्याला संबोधित करतील. तत्पूर्वी सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. रामदासजी आठवले साहेब आप आगे बढ़ो, रामदासजी आठवले साहेब आप आगे बढ़ो, रणजित दादा निंबाळकर तुम आगे बढ़ो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रामदासजी आठवले साहेबांचा.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून मला मजबूत करायचं आहे रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा वाडा. मला मजबूत करायचा आहे रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा वाडा, म्हणूनच मी आलेलो आहे माढा. महाविकास आघाडीचा बुरका टराटरा फाडा, महाविकास आघाडीचा बुरका टरा टराटरा फाडा आणि राहुल गांधींच्या इंडी आघाडीला गाडा, म्हणून मी आलेलो आहे माढा. तर आज इथे बऱ्याच दिवसानंतर येण्याची संधी मिळाली. त्रिपूरचा म्हाळुंगचा तसा माझा संबंध अत्यंत जवळचा होता. दहा वर्ष या भागाचा मी खासदार होतो. त्यावेळेला हे काही बरीचशी कामं माझ्या काळामध्ये आपण केलेली आहेत. राहिलेली कामं रणजित सिंह यांनी चांगली केलेली आहेत. बबन दादा या भागाचे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे आमदार आहेत. सात आठ वेळेला, किती वेळेला आपण सात आठ वेळेला ते या भागाचे आमदार आहेत माढ्याचे.
आणि हे अकलूजमधली गावं जी आहेत, माळशिरसमधली गावं जी आहेत, ही आपल्या मतदारसंघामध्ये माढ्यामध्ये येतात विधानसभेमध्ये. आणि आपण इथं दादांनी सुद्धा अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. या ठिकाणी आपले प्रसाद लाड आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे अत्यंत ॲक्टिव्ह नेते आहेत, माढ्याचे मतदारसंघाचे ते प्रभारी आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वास असणारे अशा पद्धतीचे ते नेते कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी राजकुमार पाटील आपले बीजेपीचे नेते आहेत, त्यांना बरंच बोलायचं होतं. मोहिते पाटील कुटुंबाच्या संबंधामध्ये त्यांनी बरीचशी माहिती दिलेली आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाशी तसे माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. मला दोन वेळेला खासदार करण्यामध्ये विजयदादांचा, त्यांच्या फॅमिलीचा अत्यंत चांगला वाटा होता. परंतु जरी त्यांनी त्यांचा मला निवडून आणण्यामध्ये दहा वर्ष मला निवडून आणण्यामध्ये विजयदादा आणि मोहिते पाटील यांचा जरूर होता वाटा, पण यावेळेला काढायचा आहे तुतारीचा काटा. दादाच्या बद्दल आदर आहे, दादा हे अत्यंत चांगला स्वभाव असणारे आहेत. वास्तविक रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं काम चांगलं आहे बघू. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांचं नाव नक्की केलं आणि दादाने वास्तविक आमच्यासोबत राहायला हवं होतं. पवार साहेबांना सोडून तिकडे आले होते, पुन्हा पवार साहेबांकडे जाऊन काही उपयोग नव्हता. मी सुद्धा पवार साहेबांना सोडून आलेलो, मी काही तिकडे जाणार नाही. एक तर या निवडणुकीमध्ये, जसं मागच्या निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यामध्ये विजयदादांचा चांगला चांगला सहकार्य होतं, परंतु आज मात्र ते आज आपल्यासोबत नाही. जरी दादा आपल्यासोबत नसले तरी अकलूजचे मतदार आपल्यासोबत आहेत, माळशिरसचे माढा विधानसभेचे मतदार आपल्यासोबत आहेत. त्यामुळे निवडणुकीमध्ये कोणी असलं नसलं तरीही अत्यंत चांग चांगलं काम करणाऱ्या खासदाराला निवडून देण्याचं नम्र निवेदन करण्यासाठी, विनंती करण्यासाठी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आलेलो आहे. नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मी गेली आठ वर्ष मंत्री आहे. माझ्या पक्षाचा तसा एकही खासदार नाही. खासदार का नाही तर मला ते तिकीटच देत नाही आहे.
शिर्डीमध्ये मी तिकीट मागत होतो, परंतु ते त्या ठिकाणी टेक्निकल अडचण होती. एकनाथ शिंदे यांच्यासोबत सदाशिव लोखंडे आले होते आणि एकनाथ शिंदेचाच आग्रह होता की ही जागा ही आम्हाला सोडली पाहिजे. आणि ठीक आहे, माझी राज्यसभा असल्यामुळे मी काय फारसा आग्रह केला नाही. मला नरेंद्र मोदींच्या सोबत राहण्याची माझी भूमिका होती. माझा पक्ष देशभरामध्ये वाढलेला आहे. काही लोक म्हणतात की आमचा पक्ष संपवतात, पण माझा पक्ष कुणी संपवू शकत नाही. माझा पक्ष गेल्या सम गेल्या अनेक वर्षांमध्ये सगळ्या देशामध्ये माझा पक्ष वाढलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा एक उमेदवार फक्त एकशे त्र्याऐंशी मतांनी हरला होता. तर देशामध्ये माझा पक्ष वाढलेला आहे. नॉर्थ ईस्टमध्ये, साऊथ इंडियामध्ये, नॉर्थ इंडियामध्ये, अंदमान निकोबारमध्ये, लक्षद्वीपमध्ये माझ्या पक्षाची स्थापना होणार आहे. लक्षद्वीपची लोकसंख्या फक्त सत्तर हजाराची आहे. त्या ठिकाणच्या खासदाराचं मतदान फक्त साठ बासष्ट हजाराचं आहे. तर अनेक राज्यामध्ये माझा पक्ष वाढलेला आहे. नरेंद्र मोदींच्या बरोबर माझे संबंध अत्यंत जवळचे आहेत, चांगले आहेत. अनेक वेळेला पार्लमेंटमध्ये मी बोलत असतो त्यावेळेला त्यांचं लक्ष माझ्याकडे असतं. मध्यंतरी एकदा मी संविधानाच्या विषयावर मी असंच बोललो होतो, मला एका पत्रकाराने विचारलं, मी हेच सांगत सांगत आहे की संविधान कुणीच बदलू शकत नाही. संविधान बदलण्याची ताकद कुणामध्ये नाही. का, का बदलायचं संविधान? बाबासाहेब आंबेडकरांचं त्या संविधानामध्ये मोठं योगदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड रात रात्र जागून ते संविधान लिहिलेलं आहे. या संविधानामध्ये सगळ्यांचा वाटा आहेच आहे, पण सर्वात जास्त वाटा जर कोणाचा असेल तर त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा वाटा आहे. छब्बीस अलीपूर रोडला ते रात रात्र बसून जागले, स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष दिलं की गेलं नाही. जर बाबासाहेब आंबेडकर अजूनही दहा पंधरा वर्ष आपल्यामध्ये राहिले असते तर कदाचित बाबासाहेब आंबेडकर सुद्धा या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकले असते. परंतु बाबासाहेब आंबेडकर हे आजारी होते तरी ते संविधान लिहित राहिले. आपल्या देशाला एकत्र ठेवण्यासाठी ते कष्ट करत राहिले. अनेक जातीचा, अनेक धर्माचा, अनेक भा-, भाषेचा आपला देश आहे, पण या देशातल्या माणसांना आपण एकत्र ठेवायचं कसं, एक प्रश्नचिन्ह होतं. पण बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या समाजाला, सगळ्या देशाला सांगितलं की जात, धर्म, भाषा, पंथ यापेक्षा देश महत्त्वाचा आहे आणि देशासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. देशाच्या आझादीला टिकवून ठेवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. देशाला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी एकत्र आलं पाहिजे.
आणि ती बा बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका जी आहे तीच भूमिका नरेंद्र मोदी हे पुढे घेऊन चाललेले आहेत. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीसला संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. म्हणजे शपथ तर पंतप्रधान होताना ती शपथ असतेच असते, पण दोन हजार एकोणीसमध्ये एन डी एने ज्या वेळेला त्यांचं नाव दुसऱ्यांदा प पंतप्रधान पदासाठी निवडलं त्यावेळेला सेंट्रल हॉलमध्ये एक संविधानाचं मोठं पुस्तक ठेवून त्याला माथा टेकून त्यांनी त्या आशीर्वाद घेतलेला आहे. त्यामुळे हे संविधान बदलणार, संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आलेली आहे, यांचे पक्ष धोक्यात आलेले आहेत, पण ते लोकशाहीला का धोक्यात आणताय तुम्ही? लोकशाही धोक्यात आली असती तर मोदीजी काय इकडे फिरले असते सगळ्या त्या देशामध्ये मतं मागण्यासाठी? या देशामध्ये लोकशाही आहे, कुणाला निवडून द्यायचं तो आपणाला अधिकार आहे. साठ सत्तर वर्ष काँग्रेस पक्ष सत्तेवर होता, त्यांच्यासोबत माणसं होती. आता ती माणसं बरीचशी नरेंद्र मोदींच्या सोबत आलेली आहे. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहे, नरेंद्र मोदीजी लोह पुरुष आहे, मजबूत असणारा माणूस आहे. आणि त्या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये अनेक प्रगतीचे अनेक निर्णय झालेले आहेत. महिलांना आरक्षण वन थर्ड आरक्षण मिळालेलं आहे, इकॉनॉमिकल सेक्शनला दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे, थ्री सेवन्टी आर्टिकल हटवण्याचा निर्णय झालेला आहे, एक्कावन्न कोटी लोकांना लोकांचे अकाउंट आपले बँकेमध्ये उघडण्यात आलेले आहे, जवळजवळ सेहेचाळीस कोटी लोकांना मुद्रा योजनेचं लोन मिळालेलं आहे पन्नास हजारापासून दहा लाखापर्यंत. उज्ज्वला योजना जी आहे त्याची जवळजवळ दहा कोटीपेक्षा जास्त लोकांना त्या गॅस सिलेंडर मिळालेले आहेत. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर मिळालेले आहे. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना आतापर्यंत आयुष्यमान भारत योजना जी आहे, एका कुटुंबाला एका वर्षाला पाच लाख रुपये देण्याची स्कीम आहे. या स्कीमच्या अंतर्गत अनेक लोकांना फायदा झालेला आहे. आता जे माझ्याकडे अर्ज आलेला आहे की एक आजारी माणूस आहे, त्याचं बिल नऊ लाख रुपये आलेलं आहे, तर त्याला आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड काढलं की त्याला त्याचा फायदा होऊ शकतो. इतरही प्रधानमंत्र्यांच्या फंडातून पैसे मिळू शकतात, मुख्यमंत्र्यांच्या फंडातून पैसे मिळू शकतात, त्यासाठी आपण मदत करू आपल्याला. तर अनेक ज्या योजना आहेत, अनेक योजना नरेंद्र मोदींच्या काळामध्ये अंमलात आलेल्या आहेत आणि त्यामुळे नरेंद्र मोदीजी हे अत्यंत ॲक्टिव्हपणे पुढं चाललेले आहेत, सगळ्या देशामध्ये फिरत आहेत. साऊथ इंडियामध्ये सुद्धा वातावरण अत्यंत चांगलं आहे, परंतु वातावरण बिघडवण्याचा यांनी किती प्रयत्न केला तरी मग मला असं वाटतं की नरेंद्र मोदीजी या वेळेला गड जिंकणार आहेत. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री होणार आहेत आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून येणार आहेत. आणि ते निवडून आल्यानंतर हे चारशे आकडा आहे, बघूया चारशेपर्यंत आलो तर आम्ही चांगली गोष्ट आहे, परंतु चारशे पारचा आमचा ना नारा आहे. आम्हाला कॉन्फिडन्स असा होता आहे की मागच्या वेळेला तीनशे ते तीन जागा बी जे पीच्या होत्या, आमच्या एन डी एच्या तीनशे एकोणतीस जागा होत्या. त्यामुळे अजूनही पन्नास साठ जागा वाढतील अशी आमची अपेक्षा होती आणि आहे. पाहूया काय होतंय ते, लोकांच्या मनामध्ये काय आहे ते आपल्याला चार तारखेला कळेल. पण आम्ही जे काम केलेलं आहे ते काम लोकांच्या समोर आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी मोदीजी अत्यंत ॲक्टिव्हली काम करतायत. बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. मुंबईला हिंदू मिलचं स्मारक चालले काम सुरू आहे. दीड दोन वर्षामध्ये त्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. मोदीजी प्रधानमंत्री म्हणून त्या कार्यक्रमाला येतील आणि जवळजवळ बाराशे तेराशे एक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा भव्य साडेचारशे फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे. अशी अनेक कामं जी आहेत ती कामं देश पातळीवर करण्यात आलेली आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं ते अनेक कामं केलेली असतानाही नरेंद्र मोदींच्याबद्दल संशय निर्माण करणं, बी जे पीबद्दल, आमच्या एन डी एबद्दल संशय निर्माण करणं एवढंच काम या लोकांचं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी पवारसाहेबसुद्धा जर आमच्यासोबत आले असते तर घड्याळ आमच्याकडेच राहिलं असतं, पवारसाहेब आमच्याकडे राहिले असतं. आता घड्याकडं घड्याळ आमच्याकडं आणि पवारसाहेब तिकडे अशी परिस्थिती झालेली आहे. अजितदादा आमच्याकडे आले का तिकडे राहून काय उपयोग नव्हता. नरेंद्र मोदींना साथ देणं अत्यंत आवश्यक होतं. अजितदादांसारखा एक अत्यंत ठाण्या वाघ आहे, अत्यंत ॲक्टिव्ह असणारा माणूस आहे. ते अजितदादा सुद्धा इकडे आलेले आहेत, एकनाथ शिंदे इकडे आलेले आहेत आणि माननीय उद्धवजींचा जळफळाट झालेला आहे. उद्धवजींना उद्धवजींना आमदार सांभाळायला हवे होते. म्हणजे चाळीस आमदार तुम्हाला सोडून जातात ही फार मोठी धक्कादायक अशा पद्धतीची गोष्ट आहे. त्यामुळे उद्धवजींनी आमदार ते आमदार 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 सांभाळू शकले नाहीत. आमदारांचं म्हणणं ऐकून त्यांनी आमच्यासोबत यायला पाहिजे होतं उद्धवजींनी. जर उद्धवजी आमच्यासोबत आले असते तर ही फूट होत नव्हती. त्यामुळे या फुटीला जबाबदार माननीय उद्धव ठाकरे जे आहेत, राष्ट्रवादीच्या फुटीला जबाबदार माननीय पवार साहेब आहेत. अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आपली ताकद मोठी आहे. रिपब्लिकन पक्ष आपला छोटा पक्ष आहे, पण रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक जबरदस्त फळी ही आमच्या आमच्या सोबत आहे. आणि त्यामध्ये आमचे सोमनाथ भोसले जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर अशोक चव्हाण आहेत आपले ते नगराध्यक्ष आहेत, राजकुमार पाटील आपले राजकुमार पाटील साहेब आहेत, आर पी आयचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे आहेत, संतोष पवार आहे, एन के साळवे आहेत, जितेंद्र बनसोडे आहेत, बीजे विश्रांती काय लिहिलं आहे विश्रांती भुसनळ आहेत. अशा अनेक आमच्या महिला कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते उपस्थित आहेत. पत्रकारी सगळे मित्र आमचे या ठिकाणी आलेले आहेत. आणि वेळ बरीच झालेली आहे. मला उस्मानाबादलाही जायचं आहे, नंतर कुर्डवाडीलाही सभा आहे, नंतर पुण्यालाही जायचं आहे. त्यामुळं एक चांगला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि त्यांना संधी देण्यासाठी आपण त्यांना पुन्हा एकदा निवडून द्यावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे चांगल्या मताने निवडून येतील असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो. आणि आपण एवढ्या उन्हामध्ये आपण इथं आला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.